दोन हजार सहा सातच्या बॅचने पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शनिवारला मैत्री जीवाभावाची या कार्यक्रमाचं आयोजन जनता विद्यालय इथे केलं. त्यामध्ये फार दूरदूरून विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सहभागी झालेत. आजच्या या धकाधकीच्या काळातही त्यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी आले आणि आमच्या जनता विद्यालयाचं नाव जे आहे ते लौकिक केलं. त्याबद्दल मी त्यांचं कौतुकही करतो, मनापासून अभिनंदनही करतो. आणि अशा प्रकारचे कार्यक्रम घेतल्यामुळे आपले जे मित्र आहेत ते कोण कुठे असतो, काय असतो, तो काय करतो, याच्यामुळे एक आपुलकीची भावना, जिव्हाळ्याची भावना वाढीस लागते, एक मित्रत्वाची भावना त्याच्यामधून निर्माण होते आणि भविष्यामध्ये आपण एक दुसऱ्याच्या सुखदुःखात सहभागी होतो. तर खऱ्या अर्थाने आज जर पाहिलं तर खऱ्या शिक्षकाची जर शक्ती असेल तर ती विद्यार्थी हाच असतो. खऱ्या शिक्षकाची संपत्ती कमाई नाही आहे, खरा विद्यार्थी घडवणे आणि तो विद्यार्थी विषयी आपल्या मनामध्ये एक आपुलकीचा भाव असणे हीच खऱ्या अर्थाने त्याची ताकद आहे. तर आज आपण पाहतोय की मला याचा अभिमान वाटतोय की आमचे विद्यार्थी आज मोठमोठ्या शहरामध्ये चांगल्या पदावर आहेत, अधिकारी आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, वकील आहेत, प्रशासकीय अधिकारी आहेत. ही मोठी आमच्यासाठी ग्रामीण भागातून एवढ्या मोठ्या पदावर असलेले विद्यार्थी आमच्यासाठी मोठी अभिमानाची बाब आहे. तर त्यांनी हा कार्यक्रम घेऊन आम्हाला खरोखर कृतज्ञ केलं, त्याबद्दलही मी त्यांचा आभारी आहे. आणि अशा याच्यातून प्रेरणा घेऊन इतर विद्यार्थ्यांनी देखील अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन करावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. शाळा सर्वतोपरी मदत त्यांना करण्यास तयार आहे, ही माझी कळकळीची विनंती आहे, आव्हान आहे. तर एवढे बोलून मी माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो.